नमस्कार, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत विक्रांत हा सासूरवाडीला येतो. सगळेजणांना आनंद होतो आणि मग तो सांगतो, आज मी पूर्ण दिवसभराची सुट्टी घेतली आहे शर्वरीसाठी. शर्वरीसोबत आज पूर्ण दिवस मी शॉपिंग करणार आहे लग्नाची आणि मी माझा मोबाईल स्विच ऑफ करून ठेवलेला आहे. आपण डिनरही बाहेरच करू असं शर्वरीला ते सांगू लागतात आणि उशीर झाला तर मी मुक्कामी इथेच येणार असं हक्काने आणि हट्टाने तो सगळ्यांना सांगत असतो. आणि मग जानकी शर्वरीला चिडवते, वा किती लकी आहात तुम्ही. यांना ती म्हणते, असं कधीतरी माझ्यासाठी पण प्लॅन करा. मग सगळेजण हसतात. आजी शर्वरीला म्हणते, जावई बापू तुझ्यासाठी वाट बघताय, पटकन तयार होऊन ये गं. इकडे सौमित्राला ऐश्वर्याने बांधून ठेवला आहे. आता ती म्हणते, त्या तुझ्या सारंगसोबत मी लग्न करत आहे, तू नव्हता मग मी त्याच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला, आता तू परत आला, जशी तुझी गर्लफ्रेंड तुला सोडून गेली मग तू माझ्याकडे आला, परत ती आली मग मला सोडून गेला, आता मी पण तेच करणार, जसंच्या तसं मी सारंगशी लग्न करण्याचं नाटक करणार आणि ऐन वेळेवर मी तुला भोवल्यावरती चढवणार, सगळे विधी तुझ्यासोबतही करेल आणि त्याच्यासोबतही करेल, फक्त सगळ्यांना एक सरप्राईज देणार की त्या जागेवर सारंगच्या जागी मी तुला उभं करणार, पण लग्न मी तुझ्याशीच करणार. तिचे वडील म्हणतात, डोकसं बिकसं फिरलंय का काय तुमचं? तेव्हा ती म्हणते, डॅडा मी जे ठरवलं आहे तेच करणार, तुम्ही बघतच राहा, हा माझा बदला घेण्याची पद्धत. मग तिचे बाबा तिच्या प्लॅनमध्ये सामील आहे. आता इकडे विक्रांत आले, शर्वरीचा आनंद द्विगुणित झाला, त्यांच्यातली भांडणं हळूहळू मिटतील. तेव्हा ऋषिकेश सांगतो, मी फोनवर बोलण्यापेक्षा मी त्यांच्या घरी गेलो, त्यांच्याशी सविस्तर बोललो, तिला वेळ द्या, ती खूप लाडात वाढलेली आहे, तिला असं सवय आहे लाड करून घेण्याची, तुम्ही तिला थोडा वेळ दिला की ती सगळी भांडणं विसरून जाईल. तेव्हा ती म्हणते, बरं झालं तुम्ही त्यांच्या दोघांमधली भांडणे मिटवली, आता त्यांचं झालं, मला काळजी आहे ती सौमित्राची, सौमित्र माझा भाऊ आहे, मलाही त्याची राहून आठवण येते, कसा असेल काय असेल त्याची काळजी मलाही वाटते गं, पण आता हे सारंगचं लग्न झालं की मी थोडा मोकळा होईल आणि मग त्याला शोधून काढूया आपण आणि पूर्वीसारखं सगळं काही नीट करूया. ऐश्वर्या खरंच खूप चांगली आहे असं ऋषिकेश म्हणतो. पण इकडे जानकीला माहीत आहे, तिचं मन तिला खातंय, ऐश्वर्या काहीतरी लपवते हे तिच्या लक्षात येते. सारंग सगळी माळा वगैरे लावणं सगळी तयारी करत असतात. जानकी ऋषिकेश कुणाला काय द्यायचं काय नाही याचा हिशोब करत असतात. तितक्यात शर्वरी घरी येते. शर्वरीला मग चिडवू लागते, मग काय काय केलं, काय काय सरप्राईज दिलं, डिनर डेट कशी झाली म्हणून शर्वरीला चिडवू लागतं. तेव्हा विक्रांत सांगतो, खाणं चिमणी एवढं पण आईस्क्रीम गाडीभर, त्या खूप आईस्क्रीम खाल्ली, जेवण ते एवढं एवढंच केलं, सगळं सांगू लागतो. शर्वरी म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना आईस्क्रीम म्हणजे माझ्या एकदम आवडीची गोष्ट, घरच्या सगळ्यांसाठी तिने आईस्क्रीम खायला आणलेली असते. इकडे सारंगची लगबग चालू असते, हे सामान इथे ठेवा ते तिथे ठेवा, लग्न घरात तो स्वतः नवरदेव असून स्वतःच कामं करू लागतो. मग ऋषिकेश त्याला हाक मारतो, बस म्हणतो, अरे तू नवरदेव आहे, तू काही काम करू नको, कामं करायला आम्ही आहोत ना. तेव्हा तो म्हणतो, काही नाही रे, थोडं थोडंच तर केलं. तेव्हा चिमणी त्याला चिडवू लागते. शर्वरी म्हणते, तुला आता पार्लरला जायचं, फेशियल करायचं, हे करायचं ते करायचं. तेव्हा तो म्हणतो, नाही बाबा हे असलं काही मी करणार नाही. मग शर्वरी डोळा मारते, वहिनीही त्याला म्हणते, हो भाऊजी तुम्हाला करावं लागेल, तुम्ही नवरदेव आहात ना, तुमची स्किन कशी तुकतुकीत दिसायला हवी. मग तो म्हणतो ठीक आहे वहिनी, तू म्हणते तर मी करेलच. शर्वरी म्हणते तू माझा शब्द मोडतोस पण वहिनीचा नाही मोडत, किती मान देतो तिला. तेव्हा तो म्हणतो तूही माझ्या लग्नात मानाची करवली राहशील तेव्हा तुला मान देईल. हं, किती साधे भोळे आहे सारंग भाऊजी. ह्या स्वभावाने ऐश्वर्याचं मन जिंकलं तर त्यांचाही संसार खरंच सुखी होईल. इकडे पार्टी केली लग्नाच्या आधी ऐश्वर्याने. नशेच्या परिस्थितीत तिने सांगितलं सौमित्राला बांधून ठेवल्याची खबर. मग तिच्या मैत्रिणीने जानकीला फोन करून ही सगळी हकीकत सांगितली. आता जानकी पुढे काय करते हे पाहणं खूपच रंजक ठरणार. लव्हली स्वरा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.